राज ठाकरे साहेबांनी जो आरोप केला तो सत्य आहे. सेटलमेंट करणं हे यांचा धंदा आहे. सलीम कुत्ता कधी मेला, त्याला बायका किती होते, त्याच्या बायकांना पोरं किती होते, त्यांची प्रॉपर्टी कोर्टाकडून कशी सोडली गेली, अहो ते पोलीस करतील ना काम त्यांचं. एखाद्याच्या लग्नामध्ये जाणं, एखाद्याच्या पार्टीमध्ये जाणं आणि अचानक हाय हॅलो करणं हा भाग वेगळा, परंतु त्याच्याबरोबर डान्स करणं याचा अर्थ तुमचं आणि त्याच्या असलेल्या घनिष्ठ संबंध. मग याचा करता करविता कोण? बडगुजर हा छोटा मासा असावा, पण त्याचं कनेक्शन डायरेक्ट संजय राऊतशी कनेक्ट होतं.
नमस्कार, मी अरविंद कड आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा आठवडा सुरू आहे आणि सलीम कुत्ता प्रकरणावरून चांगलंच वातावरण तापलेलं आहे. आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपल्याबरोबर शिवसेनेचे आमदार Sanjay Shirsat, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, सलीम कुत्ता प्रकरणावरून ती आरोप प्रत्यारोप होत आहेत, नक्की काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघा, नितेश राणेंनी सभागृहात जो प्रश्न मांडला आहे तो असा मांडलेला आहे की सलीम कुत्ताची व्हिडिओ क्लिप त्यांनी दाखवली आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये त्याच्याबरोबर बडगुजर हा डान्स करताना दिसतो. एखाद्याच्या लग्नामध्ये जाणं, एखाद्याच्या पार्टीमध्ये जाणं आणि अचानक हाय हॅलो करणं हा भाग वेगळा, परंतु त्याच्याबरोबर डान्स करणं याचा अर्थ तुमचं आणि त्याच्या असलेल्या घनिष्ठ संबंध. सलीम कुत्ता छोटा माणूस आहे का? मोठा क्रिमिनल आहे. तो माझ्याबरोबर डान्स करेल का जो मला ओळखतच नाही? बडगुजरला ओळखत असावा म्हणून त्याच्याबरोबर डान्स करत असेल ना. म्हणून त्यांचे आणि त्यांच्या जवळचे कनेक्शन आहेत हे याच्यावरून सिद्ध होतं आहे. आणि जेव्हा सिद्ध होतं आहे मग याचा करता करविता कोण? बडगुजर हा छोटा मासा असावा, पण त्याचं कनेक्शन डायरेक्ट संजय राऊतशी कनेक्ट होतं आहे. म्हणून ह्या चौकशीचा भाग आहे, चौकशीमध्ये निश्चित निघेल आणि मला वाटतं त्याचे मेन सूत्रधार जे आहेत, मला वाटतं संजय राऊत सारख्यावर सुद्धा एक कारवाई होईल.
कैलास गोरंट्याल यांनी असं सांगितलं की सलीम कुत्ता 1998मध्येच मृत्यू झाला आहे.
काय यांना करायचं हो? हे त्यांची दलाली का करता त्यांची? सलीम कुत्ता कधी मेला, त्याला बायका किती होते, त्याच्या बायकांना पोरं किती होते, त्यांची प्रॉपर्टी कोर्टाकडून कशी सोडली गेली, अहो ते पोलीस करतील ना काम त्यांचं. सलीम कुत्ता हा आहे का सलीम कुत्ता तो आहे ते त्यांना सांगता नाही आलं. तो म्हणतो एक सलीम कुत्ता वारला 98 साठी, मग दुसरा सलीम कुत्ता असेल असंही तो सांगतोय. म्हणून तुम्ही कन्फर्म नाही कशासाठी स्टेटमेंट देता तुम्ही? पोलीस कारवाई करेल, पोलिसाच्या कारवाईत जर ते चुकीचं असेल तर ते केस क्लोज करतील, जर खरंच काही निघालं तर कारवाई करतील. त्याची चिंता कशाला असली पाहिजे? माझ्या माहितीप्रमाणे सलीम कुत्ता आजही जेलमध्ये आहे. तो संभाजीनगरचे आहे का येरवडाचे आहे फक्त मला कन्फर्म नाही आहे.
धारावी प्रकरणात काल अदानींविरोधात मोर्चा निघाला होता, पण कुठेतरी सेटलमेंट झाली नाही असा आरोप केला. राज ठाकरेंनी सुद्धा असा आरोप केला.
राज ठाकरे साहेबांनी जो आरोप केला तो सत्य आहे. सेटलमेंट करणं हे यांचा धंदा आहे. कधी तुम्ही ठेकेदाराच्या ऑफिसवर मोर्चा काढताना पाहिलं आहे का? एवढे मोठे जबाबदार महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले लोक, मंत्री, एका ठेकेदाराच्या ऑफिसवर मोर्चा?
तो न्याय देणार आहे तुम्हाला? तो तुमच्या मागण्या ऐकणार आहे? अहो, त्याला त्याचा बिझनेस करायचा आहे. तुम्ही केलेली नियमावली, तुमच्या काळामध्ये झालेली नियमावली, त्याच्यानुसार निघालेले टेंडर, त्यांनी ते घेतलं आणि मग त्यांनी घेतलं. आता त्यांचं तुमचं तुम्ही केलेलं त्या टायमाला सपोर्ट, त्याचे पर्सेंटेज न मिळाल्यामुळं काढलेला हा मोर्चा आहे. आणि त्या मोर्चामध्ये धारावीकर नव्हते जास्त. धारावीकर जर निघले असते तर पूर्ण रस्ता इथून तिथून ब्लॉक झाला असता. हे बाहेरचे लोक होते, त्यांच्याबरोबर केलेली ती सेटलमेंट होती आणि त्या सेटलमेंटसाठी उद्धव ठाकरेंनी तो मोर्चा काढला होता.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण संदर्भात मुख्यमंत्री आज निवेदन काढणार आहे, नक्की काय भूमिका आहे सरकारची?
मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल सखोल असा विचार केला असेल. त्यांचं निवेदन जेव्हा सभागृहात येईल तेव्हाच आपल्याला स्पष्ट भूमिका सरकारची काय ते कळेल.
धन्यवाद Sanjay Shirsat. तर हे होते Sanjay Shirsat, ज्यांनी सलीम कुत्ता प्रकरणात थेट संजय राऊतांवर आरोप केला आणि कुठेतरी त्यांचे धागेदोरे बडगुजर बरोबर असतील असं सांगितलंय. त्याचप्रमाणे त्यांनी असे सांगितलं की या प्रकरणात चौकशी होईल आणि जे कोणी यामध्ये दोषी असेल त्यावर सरकार कारवाई करेल. दरम्यान असेच राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या महाटॉक्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.